नमस्कार शेतकरी बंधूंनो, ही व्हिडिओमध्ये दिसणारी जी म्हैस आहे ना, चंद्रिकोर, शिंगाला हिरवा हेंगूळ, ही म्हैस काल साडेपाच वाजता आमच्या गायरानात हुकून चुकून कुणाची तरी आलेली आहे. जर कुणाचा असेल तर मी तुम्हाला नंबर देतो. जर ही म्हैस कुणाची असेल तर त्यांनी संपर्क साधा आणि घेऊन जा. मित्रांनो, सध्या कसं आहे, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. कधी पुराच्या पाण्यात किंवा दावं तोडून हुकून चुकून कुणाची तरी आलेली आहे. हिच्यासोबत येताना फक्त दहा फूट अंतर दावं होतं, दहा फुटाच्या मापाचं. हे मी तुम्हाला दाखवतोय. आम्ही आता इथं तिला बांधून ठेवलेली आहे. बघ, हे दाव आहे, ह्या दाव्याची खूण आहे तुम्हाला. आणि गळ्यात घागर माळ आहे, शिंग हिरव्या रंगाचा हिंगुळ आहे, फिकट झाला आहे. हे पहा, हे दाव दिसतंय का? ह्या दाव्याला आम्ही बांधून ठेवले आहे पन्नास फूट रशीला, कुठे जाऊ नये म्हणून. आणि काल आम्ही प्रत्येक व्हॉट्सअपला बी म्हशीचे फोटो शेअर केलेले आहेत गावोगावी, पण कुणी काय अजून आमच्याशी कॉन्टॅक्ट केलेला नाही. मित्रांनो, हे मदतीचं कार्य आहे शेतकऱ्याचं. ही सत्तर ऐंशी हजार रुपयाची म्हैस आहे. ही दोन तीन महिन्याची गाभण आहे. कारण हिला वागारो काही असतं तर समजा ती इकडं हुकून चुकून आली नसती, अशा अंदाजाने मी तुम्हाला म्हणतोय. पण बघा मित्रांनो, हे आपलं मदतीचं कार्य आहे आणि आम्ही करतो. जर संपर्क साधा भावांनो कुणाचे असेल तर हे बघा, मी तुम्हाला फोन नंबर पण देतो, त्र्याण्णव पंचवीस शहात्तर झिरो सहा चौऱ्याऐंशी. यावर तुम्ही संपर्क करा माझ्याशी आणि दिल्लगी करू नका. जर तुमची कुणाची असेल वैयक्तिक तरच संपर्क साधा आणि व्हॉट्सअपला पण हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, हे पुण्याचं काम आहे. शेतकऱ्याचे सध्या खूप हाल आहे केलेत निसर्गानं आणि ही सत्तर ऐंशी हजाराची पुन्हा ही धाड त्याच्यावर म्हणल्यावर बिचारा किती दुःखी असेल हो. त्याला सापडल्यावर त्याच्या जीवाला जे आनंद होईल ते पुण्य आपल्याला मिळेल. मित्रांनो, एवढं कृपा करून कुठंतरी शेअर करा, पण खरंच करा, मात्र दिल्लगी करू नका, याची तुम्हाला वाईट फळ भेटतील. इमानदारीने जर तुमची असेल तर कॉन्टॅक्ट करा. तसे आम्ही व्हॉट्सअपवर बी ही म्हशीचे फोटो ते पाठवलेले आहेत आजूबाजूच्या शेतकऱ्याला ग्रामीण भागामध्ये. असंच कुणाचे जरी मग जनावरं हरवले काही झाले तरी ह्या नंबरवर तुमचे व्हिडिओ, हरवलेल्या जनावरांचे फोटो ते आमच्याकडे शेअर करीत आम्ही मदत करतो. शेतकरी मित्र आमची एक संघटना आहे. हरवलेले जनावरं आम्ही शेतकऱ्यासाठी शोधून मोफत देतो मित्र हो. हे पुण्याचं काम आहे, एवढं करा. आणि ही म्हैस बघा तुम्ही, अजून डबल जवळून दाखवतोय. ही लांब दाव्याला बांधून ठेवली आहे मित्र हो. ज्याची असेल त्यांनी घेऊन जा.
हे बघ, हे लांब दावं बांधले आम्ही, कारण आता आमच्या मागं बी दुसरी काही कामं असते तसं ना हो. संध्याकाळपासून इथं बांधून ठेवतो. ती इकडं तलाव आहे, तिला पाणी प्यायची सोय आहे आणि संध्याकाळी पुन्हा आम्ही आमच्या कोट्यात नेऊन ठेवतो तिला. तर बघा, ही अशी इथं मेख आहे, हिला बांधलं हे दावं तुम्हाला दिसतंय ना, हे शंभर फूट दावं आम्ही बांधून ठेवले. करा कॉन्टॅक्ट मित्र.